काय मंडळी, बरं आहे का? काय चाललं? शेपूची भाजी निवडतो आता. मार्केटमध्ये गेलो होतो जरा भाजीपाला आणायला. भाजी वगैरे आणली आता. शेपूची भाजी साफ करतो आता जरा. हे बघा, हे काकडी आणली, हे आला आणलंय, हे बघा, हे वाटाणा आणलाय, वाटाणा वाटाणा. त्याच्यानंतर हे मेथी निवडली मी आता. मेथीची भाजी आहे बरं का. हां, त्याच्यानंतर ही भेंडी आणली, भेंडी. ही हिरवी मिरची आणली बघा. त्याच्यानंतर हे बघा, हे शेवग्याच्या शेंगा आणल्या. डब्याला लागते हो सकाळ सकाळी. आज वेळ मिळाला होता, म्हटलं चला घेऊन येऊ. तर मेथीची भाजी, शापूची भाजी साफ करतो जरा. शापू शापू. मग काय चाललंय अजून? बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ आलेला नाही मोठा. म्हटलं चला आज करून टाकू व्हिडिओ मोठा, कारण मोठा व्हिडिओ पण करायलाच पाहिजे ना. सध्या काय शॉर्ट व्हिडिओवर काम चालू आहे सगळं. हे बघा, हे शेपूचे देठ. आता शेपू कापतोय मी, दाखवतो तुम्हाला काप. ते कॅमेरा धरायला कोण नाही ना, नाही तर मग पूर्ण दाखवलं असतं मी तुम्हाला. तर कॅमेरा लावला मी स्टँडला, त्याच्यामुळे हे खालचं नाही दिसणार तुम्हाला. हे बघा, शेपूची भाजी कापतोय मी आता तिला. त्यानंतर वाटाणा सोलला आहे, मेथीची भाजी सोलली, हे शेवग्याच्या शेंगा साफ करायच्या अजून मला. हे असं काम आहे आमचं. आज गुरुवार लवकर आलो तो घरी, म्हटलं चला भाजीपाला आणून घेऊ, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ पण बनवून टाकू आता. मग व्हिडिओ पण करतोय आता. व्हिडिओ पण बघा जरा आमचे. काय तुम्ही व्हिडिओ बघत नाही आमचे, काय नाही, लय दुर्लक्ष केलं तुम्ही आम्हाला. करा जरा आम्हाला पण सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची लय गरज आहे आम्हाला.
करा मग सपोर्ट करा तेवढा. मी घेतो मग मेथीची भाजी साफ करून, शेपूची भाजी साफ करून घेतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने सबस्क्राईब करा. ओके.